दर्यात जाते का? दर्यात जाते का गेला?
साधन असल्यावर जाते. आता गाडी आहे ना, जायचं असेल मग लगेच गाडी घेते.
हा.
मला कुठं जायचं असेल मग गाडीत घेतो मग.
बरं बरं.
आता आपल्याला मार्गदर्शन मोटरसायकलीवर नाही जमत आता. गाडीत घेतो मग. कुठे जात असेल गाडी घेतो.
बरे मर्दी गाडीची हवस तर झाली. शिवनानाला नाही बसाय मिळाली गाडी.
हा?
शिवनानाला नाही बसाय मिळाली.
आमच्या म्हाताऱ्या कुठे माल गेलं नाही. एवढ्या वाऱ्या केल्या, पंढरपूरची केली, त्र्यंबक ती आळंदीची बा एवढ्या केल्या, पण या पोर का बायको कधी नाही नेली त्या.
हा. कधीच नाही नेली.
फक्त एकल्या जीवाची मजा केली. हा, पोर का बायको कुठे नेली नाही त्यांना, फक्त एकल्या जीवाची मजा केली. आमच्या म्हाताऱ्या काम नाही लई केलं, जीवाची म्हातारी चैन केली त्यांना.
हा. रोज गावात जायचं.
गावात रोज पार रोज इकडे जाणार. आपण जर म्हणलं का रोज जायचं पाय दुखायला काय करताय, जाऊ दे. नाही काम राहत तुला काय माहिती आहे का काय काम राहत काय असतं जा. आता 2 वाजतापासून काय झाले काम ऐकतच नव्हतं कोण, पाऊस असू का पाणी असू ऐकतच नव्हतं कोण.
बरं आहे, जीवाची आईस केली.
आज जीवाची किती मजा त्याला.
आडाड नाही, शिडशिड नाही, मरा नाही, चांगलं आलं टपक्यात. कोणाला काढ नाही नको, कोणाला दुख नाही नको.
काहीच नाही. हा, मला नाही घेऊन चांगला.
संध्याकाळी चांगलं जेवलं होतं आहे ना?
अगं हा, संध्याकाळी जेवलं, झोपलं, रात्र कंड नाही, कुठलं नाही, पण काहीच नाही. आता रोज असा आणल्या की काय म्हणलं, एकही पोरगी आठायला येईना, एवढ्या पुरी काम पडल्यात.
हा.
आणि मला म्हणतो खुशाल झोपली, लोक ये वावरानी काम करतात, तू खुशाल झोपली. मी म्हणलं काय काम सांगत आहे मला. आणि चांगलं 2 कवळ्या सरपंच तोडलं, विहीर वगैरे टाकी भरवली, संध्याकाळी जेवलं, झोपलं आणि सकाळी बरं चांगलं पाय पाय संडासमध्ये गेलं चांगलं. आणि मग बाया गेला मागून अगोदर डोकून पाहिलं तर बसला जणू. आणि मग गडीवर थांबला, मग परत डोकून पाहिलं तर म्हातारा पडला होता.
हा.
मग गेला आणि मग हात घातले, मग खाली भाऊ भाऊ हात मारतोय. तर डीडीला म्हणतो, डीडी बॅटरी का आण गं. डीडीने बॅटरी नेली आणि पत्त्या नाही म्हाताऱ्या. घरात आणला ठोकून, ते आलते नाही पुंजा ठोकून पुंजा लतीन ते आली. मग ठोकलं काय वाढलं, म्हणजे डॉक्टर तरी फोन करू बघ. ती म्हणजे काल फोन करते, म्हातारा गेला म्हणजे फोन नाही करायचा, म्हणजे म्हातारा गेला काल फोन करते डॉक्टरला.
पहिल्याच झटक्यातच गेला.
झट पहिला झटक्यात गेला.
संडासामध्ये जीव गेला.
संडासमध्ये जीव गेला.
अगोदर जर काय झालं असं तुम्हाला सांगितलं असतं का मला गाभऱ्यापणा आलाय का चमक निघाली का चमक निघाली, पण काहीच नाही.
हा मग काहीच नाही झालं. पहिला झटकाला पहिल्या झटक्यातच म्हातारा गेला.
कोण म्हणला संध्याकाळी आम्ही बसलो होतो केंदूर.
हा मग चांगलं होतं बाई. मी तर म्हणजे 2 कवळ्या सरपंच तोडून ठेवलं ना.
मला म्हणला सरपण पाऊस शेती चालली होती, सरपण आणि एक कवळी आणून टाकली आणि ती तोडली. मला म्हणजे अण्णा आणखी आणखी का एवढं गंधल मर बरं का, गंधल मर म्हणजे उचलून उचलून कोपऱ्याला सरपण.
देवाऱ्याला.
देवाऱ्याला हा त्या थुईटी चालत होती.
क्लास लावल्यात मी पुरीची.
असं का? आणि ती काय बोलून पुढे ते करत नाही.
3000 रुपये महिना आहे.
असं ना.
पोरी बघ. सुरकाची सासू लेका काय का?
तिकडे वर चाकणला पोर सांभाळाय त्या पांडूचं लहान्या पोराचं.
हा, तिकडेच होती काय तिकडे राहते.
तिकडेच राहते ती. ती पांडूची पोर अजून बारकाले आहेत ना, ती पोर सांभाळायला लागली. आली होती आता मध्ये सुरका मावस बाया का वारला ना लिमगावचा, होती 10-12 दिवस तिकडे. 12-13 दिवस झाले, तुम्ही 13 झाला नाही. अशी चिकून इकडे गेली बेका घरी गेली नाही. त्या दिवशी मी अजूनही तपासाय का पांडू मारुतीच्या खोली आलती ना, तेव्हा मुलं म्हणलं झाला का 13 म्हणजे आज झाला. म्हणलं आता घरी जाते का? घरी नाही आता अशी जाते म्हणजे टाकलं घरी नाही. आता घरी कोणी एक संग मिळाला, दोन चाकणला आहेत. घरी तर सरकार ती दोघी तर जावा आहेत घरी, शिवाची बाई. बाकी जेवढी बाजूला आहेत, शिवा आणि सुरकाचं नाव हे दोघंच घरी आहेत.
गाय बी असतील.
हा मग गाय आहेत, गाय आहेत भला मोठा गोठा आहे. सासऱ्या पाठ ठाकलाय तो काय केले नाही.
कोण?
नामदेवाच्या.
हा, ते हिंडल्यामुळं मान दुखत होती. मेंढ्यांसंग हिंडत होता सारखा पळायचा.
मग असं म्हण ना तू, पण मग तिथे लागला आता असं असं करायला.
हा, मग असं असं करायला लागला मी मेंढ्यांसंग हिंडून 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 किती दिवस मेंढ्या वळल्या त्या.
इठाबाई होती जणू बिकू मोठे पशी माग इठाबाई होती ना बिकूबाई पशी.
काय ना बाई भेटू बाई मला नाही आठवत.
काय ना बाई रत्नी त्या म्हणल्या बाई मोठ्या लेकीला तुला आणून आल्या आई पशी.
हा?
मोठ्या लेकीला वरल्या वाड्यातल्या आई पशी होती म्हणली ती.
हा. हा. आता आपण जातीच नाही बाई, मी तर म्हणते मी घरात सोडित नाही. राम जाणं बाई.